ओम शांती. 17 ऑक्टोबर 2019ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे श्रेष्ठ वृत्तीने शक्तिशाली व्हायब्रेशन आणि वायुमंडल बनविण्याचा तीव्र पुरुषार्थ करा. दुवा द्या आणि दुवा घ्या. आज प्रेमाचे सागर आणि शक्तीचे सागर बाप दादा मुलांना भेटायला आले आहेत. बाप दादांनी पाहिले, जास्त मुलांमध्ये हाच संकल्प आहे की बाप दादांना कसे प्रत्यक्ष करायचे. पण बापाला प्रत्यक्ष करण्यासाठी पहिले स्वतःला बाप समान संपन्न संपूर्ण प्रत्यक्ष करायचे आहे. जसे लक्ष ठेवले आहे त्या लक्ष्यप्रमाणे श्रेष्ठ लक्ष समान बनायचे आहे. पुरुषार्थ सगळेच करतात, पण तीव्र पुरुषार्थ पाहिजे. पुरुषार्थामध्ये पेपर तर खूप येतील, पण तीव्र पुरुषार्थी पेपरमध्ये पास झालेलाच असेल, निश्चित आहे. बापदादा म्हणतात वेळेप्रमाणे आता मनसा वाचा आणि कर्मणा म्हणजे चलन आणि चेहऱ्याद्वारा सेवा करायची आहे. मनसाद्वारा अनुभव करून द्यायचा आहे. वाणीद्वारा ज्ञानाच्या खजिन्याचा परिचय करायचा आणि वागण्यातून चेहऱ्यातून संपूर्ण योगी जीवनचा प्रॅक्टिकल रूपाचा अनुभव करवून द्यायचा आहे. वृत्तीद्वारा व्हायब्रेशन बनवणे आणि व्हायब्रेशनद्वारा वायुमंडल बनवणे, कारण वृत्ती सगळ्यात तेज साधन आहे. जसे मधुबनमध्ये अनुभव करतात, ब्रह्माबाबांची कर्मभूमी, योगभूमी, चरित्रभूमीचे वातावरण आहे. आतापर्यंतही त्या वातावरणाचा अनुभव होतो.
मनामध्ये कोणाविषयी व्यर्थ संकल्प किंवा निगेटिव्ह संकल्प असायला नाही पाहिजे. मुलांचे ऑक्युपेशन आहे विश्वकल्याणकारी. बापदादा म्हणतात सगळ्यात सहज पुरुषार्थ आहे. कोणाच्याही संपर्कात आले की दुवा द्यायची आहे आणि दुवा घ्यायची आहे. बाबा म्हणतात प्रत्येकामध्ये एक विशेषता नक्कीच आहे, ती विशेषता जाणून स्वतःमध्ये धारण करा. मुलं कितीही परवश असले तरी बाबांशी अटूट प्रेम आहे. आपल्या श्रेष्ठ वृत्तीने वायुमंडल चांगले बनवायचे आहे. मंदिरमध्ये जातात तर दुवा मागतात. जड मूर्तीद्वारे सुद्धा आशीर्वाद मिळतो. वृत्तीने त्यांच्या कामना पूर्ण होतात. आता असे वातावरण बनवायचे आहे की कोणीही समोर आले तरी प्रेम, सहयोग, क्षमा याचा अनुभव झाला पाहिजे. हिंमत घेऊन गेले पाहिजे. त्यांच्यामध्ये उमंग उत्साह भरला पाहिजे. जेव्हा मुलं निवारण मूर्त बनतील तेव्हा आत्मा निर्वाणमध्ये जाऊ शकतील. गंभीर बनायचे आहे. आतून गंभीरता आणि चेहऱ्यावर मुस्कुराहट पाहिजे. बापदादा म्हणतात पहिले स्वतःला प्रत्यक्ष करा, मग बाप प्रत्यक्ष होईल. ओम शांती.